आणि तर पहा, आम्ही आलो होतो देवीच्या दर्शनाला. एकदम मस्त, आज काहीच गर्दी नाही, काय नाही, एकदम भारी दर्शन झालंय.
पाडवा साजरा करीत असते तिथंच.
एवढं फुलं टाक.
बघा ना.
मम्मी, ते बघू का दोन मिनिटं माझ्याकडं?
वासच नाही राहिला का?
अगं, आपला कापूर असतो ना, त्याची चटणी बनवायची आणि याच्यात टाकून द्यायचं. सोमदादाने तसंच केलंय.
आमदार सच्चिन तांबे. इलेक्शन आलेलं, ज्यांना ज्यांचे पण नाही ते पण लावून मग.
<laughs> हे पहा मंदिर. काय <laughs> काय काढायचेत का? एका याच्यात फोडला काय?
उलटा धरलाय, उलटा.
अरे अंगावर.
डायरेक्ट तोंडाला ते. चालेल. अरे बाजूला तो झाकलं ते तुझ्या यामुळे.
तिला द्या थोडं.
हिला द्या, रुद्राला द्या थोडासा. काऊन काऊन बाई गळाली एवढी?
नको द्या त्याला.
बाईला काय सापडलं?
जम्पिंग जपांग होणारच झाली. स्वप्न भंग झालं तिचं. आहे ना का?
काय?
जम्पिंग जपाक नाही म्हणा.
अरे अरे, आता जत्रा थोडी आहे ग.
अंगाला उलटाच धरी देत.
नाही राहते अगं, मागच्या वेळेस आलं तेव्हा होतं असं एकच होत राहतंय छोट्या पोरांचं.
पहिल्यांदा मी पा
पलगी पण वाला असतंय.
नाही नाही,
पहिल्यांदा मी
कंटिन्यू असतंय ते.
असंच आलतो मध्ये तेव्हा होतं इथं.
असं पण आता हे याच्यामुळं मग हे झालं असं.
आता दिवाळी पावड्या सण पेनामुळे नसतात.
पहिल्यांदा मी नारळ फोडला असेल कधीतरी.
हा बापरे, लय आनंद झाला
नारळ लय भारी फोडला गड्या सुजयनी पण. होय.
कधीतरी फोडा पहिल्यांदा.
पहिल्यांदा पडलाय. काल त्यो प्रणव आला बिना आंघोळीच्या गावाकडं मम्मी.
लाइटिंग बसवशी.
टाकले पण काय लगेच. लयच फास्ट काम आहे सुलभचं. पैसे भेटले का? पटकन घेतले ना लगेच. काय झालं तुला सांग.
काय नाही, चला चला.
अग माग.
त्यात काढू का?
रिया.
पडली का?
नाही.
तेल
तेलाचं कुठं गेलं? टाकले का बाबू? टाकले.
पाय भाजले, पाय भाजलेले त्याचे.
काय केलं? किती टाकला पैसे होय?
हम्म?
किती टाकलं
पैसे काय तेच गेले मी.
जय भोलेनाथ की जय हो. जय भोलेनाथ. जय शिव शंभो. चलो आगे आ जाओ, आगे आ जाओ. चल बस.
चला.
अरे ते हे खरं.
आला तर ते बाया ते पिंकी दादा
हा, मी करते मी करते.
जा सुजय, सुजय.
असं आहे ना घडीच्या आकारासारखं.
असं असं इकडून घे, इकडल्या हाताने.
हां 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 हां, त्याने बरोबर.
हा, असं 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 उलटं हा. तू पण गोल फिरायचं तसंच.
तू गोल गोल फिरायचं.
असं घ्यायचं. व्हिडिओ काढतो बरं.
हां, कुठून जायचं? इकडून का?
आता हे सगळीकडे शिष्ट झाली, पण सगळीकडे म्हणजे लाईनी लाईनी गर्दी होत नाही त्यासाठी.
नानू तुझ्याकडे कुणा दिला?
नाही, माझ्याकडे नाही दिला. सुजय कुठे गेला?
मायकून परत आत घेऊन गेले. मायकून परत आत घेऊन गेले.
अंतर पहा, आम्ही आलो होतो देवीच्या दर्शनाला. एकदम मस्त, आज काहीच गर्दी नाही, काय नाही, एकदम भारी दर्शन झालंय. <laughs> तुला काय वाटलं? ये माणसं आहेत, व्ही I P माणसं आहेत. जा तुम्ही आतमध्ये. चला तर आज अजिबात गर्दी नव्हती, काय नव्हती, त्याच्यामुळे आमचं एकदम निवांत आणि मस्त दर्शन झालं आणि तुमचं पण झालं असेल. तर चला, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चल बाय, thank you.